दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्याला स्तुती केलेली कोणाला आवडत नाही. जर कोणी आपली स्तुती करत असेल तर आपल्याला आवडते, सर्वांनाच ती आवडते. परंतु खोटी स्तुती केलेली सुद्धा काहींना आवडते. आता जी व्यक्ती आपली स्तुती करते ती व्यक्ती आपल्याला खास आवडते आणि ही जी खोटी स्तुती असते ना ती आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवते आणि मग आपण खाली पडलो की मग आपल्याला समजतं की आपण स्वतःला नक्की कोण खोटे समजत होतो. एका एका मनुष्याला कमरेचा खूप त्रास होत होता आणि तो इतरांना सर्वांना सांगायचा की मला कमरेचा त्रास होतोय, मला कमरेचा त्रास होतोय. आणि सगळेजण त्याला काही ना काहीतरी उपाय सांगायचे. कोणी सांगायचं हा लेप लाव, कोणी सांगायचं ही औषध घे, कोणी सांगायचं असा व्यायाम कर, कोणी सांगायचं ह्या प्रकारच्या गोळ्या घे जेणेकरून तुला बरं वाटेल. आणि एक दिवस त्याचा जिवलग मित्र त्याला भेटतो आणि तो त्या मित्राला सुद्धा सांगतो की अरे मला असा असा कमरेचा त्रास आहे. तो त्याच्याकडे बघतो आणि त्याला सांगतो की तुझ्या कमरेवर एकच उपाय आहे, म्हणजे तू खाण्यावर ताबा ठेव, तुझं खाणं कमी कर, कारण तुझं पोट खूप पुढे आलेलं आहे, ते पहिलं पोट कमी कर, कारण ते पोट पुढे आल्यामुळे त्याचा भार जो आहे हा मागे कमरेवर पडतो आणि म्हणून तुझी कंबर दुखते. आणि ह्या मनुष्याला खूप अगोदर राग आला की मला असं कसं म्हणतो. आणि पण नंतर घरी गेल्यानंतर ज्यावेळेस तो शांत बसला आणि त्याला मित्राचं म्हणणं पटलं की खरोखर मला अशा गोष्ट करणं गरजेचं आहे. खरे बोलणाऱ्याचा बऱ्याच वेळास आपल्याला राग येतो आणि ते खरं बोलणं जर आपल्याविषयी असेल तर आपल्याला जास्तच राग येतो. आणि कोणी म्हटलेलं आहे की आरसा जो आहे हा आपला खरा मित्र आहे. तो खरा मित्र ह्याच्यासाठी आहे की जसं आपण आहोत तसंच तो आपल्याला दाखवतो, म्हणून आरसा हा खरा मित्र आहे. देवाचं वचन जे आहे हे सुद्धा आरशासारखं आहे. ते आम्हाला आपलं खरं जीवन दाखवतं. आपण जरी पाप केलं असेल तरी ते वचन आपल्याला चुकीचं आहे असं सांगत नाही. आपल्याला देवाचं वचन तुम्ही खोटे आहात, तुम्ही पाप केलं तर पापच केलं आहे असं आम्हाला स्पष्टपणे सांगतं. जसं आहे तसं ते आम्हाला वचन दाखवतं. जसा खरा मित्र आपल्याला वाईट वाटेल ह्याचा विचार न करता आपल्याला खरं ते सांगतो, त्याप्रमाणे देवाचं वचन आहे. देवाचं वचन आम्हाला स्पष्टपणे सांगतं.
देवाचं वचन असं सांगतं की देवाचं वचन हे दुधारी तलवारीसारखं आहे. आम्हाला स्पष्टपणे ते सांगतं, स्पष्टपणे बोलतं. कधी कधी आम्हाला ते दुखवून सुद्धा जातं. आम्हाला खरोखर आमचं जीवन जे आहे जर आरशात बघायचं असेल तर देवाचं वचन दररोज वाचा. आम्ही कसे आहोत हे देवाचं वचन आम्हाला सांगतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र ह्याचा सत्तावीसावा अध्याय आणि सहावं वचन, Proverbs chapter twenty seven and verse six. मित्राने केलेले घाय खऱ्या प्रेमाचे आहेत, पण वैरी चुंबनाची गर्दी उडवतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.